आघाडीत सर्वांचाच मनाप्रमाणे होत नाही. prakash आंबेडकरांनी मनाप्रमाणे व्हावे हा हट्ट सोडावा. वंचित अधिकृतपणे मविआ घटक आहे. चोर आणि लफंगे पात्र ठरले. नार्वेकरांकडून घटनेची पायमल्ली करत शिंदे गटाला पात्र ठरवलं. नार्वेकरांनी दिलेला निकाल कोर्टाच्या निर्णयाशी विसंगत. नार्वेकरांनी 10 पक्षांतरे केली. सर्वोच्च न्यायालयाकडून अपेक्षा. लवादाने चोर मंडळाच्या बाजूने निकाल दिला. सुप्रीम कोर्टाच्या निकालाकडे आशावादी बाळासाहेबांचे अस्तित्व मान्य करत नाहीत. हा शिंदे गटाचा बनावटपणा आहे. चोर मंडळाच्या वकिलांकडून रोज नवे मुद्दे, रोज नवे मुद्दे आणण्याची गरज काय? बैठकीत जे घडलं ते बाहेर न सांगण्याची पथ्ये आम्ही पाळतो. बावनकुळेंना स्वतः तिकीटं मिळवू शकले नाहीत. शरद पवारांची धमकी नसून इशारा आहे. शरद पवार बरोबर बोलले आहेत. सुनील शेळके धमक्या देत असतील तर कोणत्या भाषेत उत्तर द्यावे?
महाराष्ट्रामध्ये 50 जागा लढवाव्यात हा त्यांचा प्रश्न आहे, बरोबर आहे. आणि उरलेल्या ज्या 150 जागा आहेत त्या अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी वाटून घ्याव्यात. इतके मोठे पक्ष आहेत ते दोन, बापरे, या देशामध्ये असे पक्षच निर्माण झाले नाही.
साहेब, सुधीर मुनगंटीवार म्हणतायत की उद्धव ठाकरे यांच्या.
साहेब, अमित शहा असं म्हणाले होते की उद्धव ठाकरे आणि यांना आदित्य ठाकरे मुख्यमंत्री करायचे, शरद पवारांना सुप्रिया सुळे करायचे. त्यालाच कुठेतरी काल उद्धव साहेबांनी भाषणात उमरग्याच्या बोलताना.
दिले ना उत्तर काल उद्धव साहेबांनी उत्तर दिलंय, शरद पवार साहेबांनी उत्तर दिलंय. पराभवाच्या भीतीतून अशा प्रकारची वक्तव्य त्यांच्या तोंडून बाहेर पडत. हा संपूर्ण महाराष्ट्र आमचा आहे, हा अमित शहाचा महाराष्ट्र नाही आहे किंवा हा नरेंद्र मोदींचा महाराष्ट्र नाही आहे. हा महाराष्ट्र मराठी माणसानं 106 हौतात्म्य किंवा बलिदान देऊन मिळवलेला हा मराठी माणसाचा महाराष्ट्र आहे. इथे कोणाला मुख्यमंत्री करायचं हे अमित शहानी कदाचित एक वर्षापूर्वी ठरवलं असेल, चोऱ्या माऱ्या करून लोकांना नेमून, पण यापुढे त्यांना हे जमणार नाही. मी म्हणतो ना, मराठी माणसाचा महाराष्ट्र आहे, हे अमित शहाने लक्षात ठेवावं. त्यांचं मन त्याला खात आहे आणि म्हणून ते अशी भाषा करत आहेत.
साहेब, शिवसेनेच्या वाट्याला जागा किती येतील, काय कसा फॉर्म्युला ठरलाय, किती?
वाट्याला कशाला, हे का आम्ही वाटा घ्यायला बसलो काय? संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेना आहे.
बाकीच्यांना किती देणार?
बघा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, वंचित आघाडी यांनी जिथे जो ताकदीचा उमेदवार आहे, ज्याच्याकडे जो जिंकू शकेल त्यांनाही जागा वाटप होईल. आणि आमच्यामध्ये जागा वाटपात कोणते मतभेद नाहीत. एखादे अमित शहा दिल्लीतून येऊन बरं का आमच्यासमोर बसत नाहीत आणि तुम्हाला आणि आमच्यासमोर तुकडे फेकत नाहीत असे, तू 2, तू 4, तू 3, आम्ही एकत्र बसतो आणि सन्मानानं जागा वाटप करतो. आमच्या जागा वाटप दिल्लीत होत नाही आणि होणार नाही. महाराष्ट्रावरती अन्याय करणारा एखादा अमित शहा इथे येऊन आमच्यावर दादागिरी करू शकत नाही. उद्धव ठाकरे इथे आहेत, माननीय शरद पवार आहेत, काँग्रेसचे नेते आहेत आणि prakash ambedkar जे आहेत. आम्ही एकत्र बसतो आणि जागा वाटप.
ही धमकी नसून हा इशारा आहे, आम्ही देतोय. काय म्हणाले पवार साहेब? ज्या पक्षाच्या चिन्हावर तुम्ही निवडून आलात, ज्या पक्षाच्या एबी फॉर्मवर शरद पवारांची सही आहे आणि त्याच्यावरती हे महाशय निवडून आले आमदार, आणि ते शरद पवार यांच्याबरोबर निष्ठेने राहिलेल्या कार्यकर्त्यांना धमक्या देत असतील तर त्यांना कोणत्या भाषेत उत्तर द्यावं? कोणत्या भाषेत? ठीक आहे, तुम्ही गेलात ना, तुम्ही सुखानं नांदा. धमक्या, इशारे, पोलिसी बळाचा वापर करून तुम्हाला जर राजकारण करायचं असेल तर माननीय शरद पवार बरोबर बोलले, माझं नाव शरद पवार आहे, जसं आम्ही म्हणतो, आपले निर्देश, आपल्या शंका या लोकांसमोर आणल्यात, देशासमोर आणल्यात. काल आपण पाहिलं असेल की जो लवाद आहे न्यायालयानं नेमलेला सर्वोच्च राहुल नार्वेकर यांचा, त्या लवादानं जो अन्याय केला आमच्यावर, म्हणजे सरळ सरळ चोर आणि लफंग्यांना त्यांनी पात्र ठरवलं. घटनेच्या 10व्या शेड्यूलनुसार जो पक्षांतरबंदी कायदा आहे त्यानुसार पक्षांतर केलेल्या या शिंदे गटातल्या आमदारांना अपात्र ठरवणं हे अपरिहार्य होतं. पण त्या घटनेची पायमल्ली करून राहुल नार्वेकर यांनी त्यांना पात्र ठरवलं. इतकंच नव्हे तर शिवसेना ही त्यांचीच, विधिमंडळ पक्षाच्या बहुमतावर शिवसेना ही त्यांची असा निर्णय देऊन बरं का स्वतःचं हसं करून घेतलं. त्याविरोधात केलेल्या याचिकेवर काल न्यायमूर्ती चंद्रचूड सरन्यायाधीश यांनी सांगितलं आहे, हा जो निकाल आहे हा सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निकालाशी विसंगत आहे. विधिमंडळातल्या बहुमतावर कोणताही पक्ष ठरत नाही, पक्ष संघटन कोणाचंही ठरत नाही, पक्षातल्या संघटनेत बहुमत कोणाचं आहे याच्यावर पक्ष कोणाचाही ठरतो. पण लवादानं आपल्या अधिकार क्षेत्राच्या मर्यादा ओलांडून हा निर्णय दिला, कारण त्यांच्यावर दबाव होता. हा जो लवाद म्हणून जो कोणी बसला आहे त्याने स्वतः 10 पक्षांतरे केलेली आहेत. ते कधी शिवसेनेमध्ये होते, कधी राष्ट्रवादीमध्ये होते, कधी अन्य कुठल्या पक्षात होते आणि आता ते भाजपात जाऊन विधानसभेचे अध्यक्ष झाले. या सगळ्याची दखल काल सर्वोच्च न्यायालयाने घेतली असं त्यांच्या एकंदरीत निकालपत्रावरून दिसत आहे. आम्हाला सर्वोच्च न्यायालयाकडून आशा आहे की लवादानं कोणताही निकाल दिला असला चोर मंडळाच्या बाजूनं तरी सर्वोच्च न्यायालयाने देशाला आशेची किरणं दाखवलेली आहे. बावनकुळेंनी स्वतः तिकीट मिळवू शकले नव्हते, आपल्याला माहीत असेल विधानसभेला जे बावनकुळे स्वतः तिकीट मिळवू शकले नव्हते ते नितीन गडकरीसारख्या इतक्या थोर आणि ज्येष्ठ भाजपा नेत्याला तिकीट देणार हा आजचा सगळ्यात मोठा विनोद आहे.